सुरा लोखंडी गज टामीजवळ बाळगणाऱ्या परप्रांतीय युवकाला बेड्या. म्हाळुंगे गावात रात्री 9:15च्या सुमारास म्हाळुंगे पोलिसांनी केली कारवाई. बेकायदेशीरपणे साहित्य बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल. पावसाचा जोर वाढला. जोरदार सरींसह दिवसभर पावसाची रिपरिप. कळमोडी ओव्हरफ्लो झाल्यानंतर चास-कमान धरणानं तिशी ओलांडली. धरण क्षेत्रातील पावसामुळे भामा-आसखेड धरणाच्या पाणीसाठ्यातही वाढ. रोकल येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा पदग्रहण सोहळा. नेतृत्वाच्या भूमिकांमध्ये शपथ. कर्तव्यासह जबाबदाऱ्यांचं पालन करण्याचंही घेतलं वचन. API Snehal Gurav, विस्तार अधिकारी जीवन कोकणे यांच्याकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. मावळ तालुक्यात तिहेरी हत्याकांड. मृत महिलेसह 2 चिमुकल्यांनाही फेकलं पाण्यात. बेपत्ता महिलेचा शोध घेताना पोलीसही हादरले. Rajgurunagar नगर परिषदेच्या हद्दीत मंगळवारी बहिणींसाठी विशेष कॅम्प. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी शिबिर. लोकप्रतिनिधी, तहसीलदार आणि नगर परिषदेच्या पुढाकारातून योजनेसाठी पाऊल.
Rajgurunagar नगर परिषदेच्या पुढाकारातून खास उपक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 64 वयोगटातील विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मंगळवार 23 जुलै रोजी वाडा रोड येथील चंद्रमा गार्डन मंगल कार्यालयात सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत उपस्थित राहावे. सौजन्य Rajgurunagar नगर परिषद.
नमस्कार, आपण पाहतात KHED TIMES. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमीपत्राची सुरुवात करूया पावसाच्या अपडेटनं. खेड तालुक्यात आता पावसाने चांगला जोर धरला आहे. गेली काही काळ पावसाची उघडीप दिल्यानंतर यंदा सरासरी पर्जन्यमानापेक्षा जास्त पाऊस झाला असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे. नेहमीप्रमाणे खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात पावसाचा जोर सर्वाधिक आहे. त्यामुळं 1.5 TMC साठवण क्षमता असलेल्या कळमोडी धरण 100% भरलं आहे. कळमोडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत 462 मिलीमीटर पाऊस झाला आहे. चास-कमान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत 338 मिलीमीटर पाऊस झाला असून धरणामध्ये सध्या 29.85% पाणीसाठा शिल्लक आहे. त्याचबरोबर भामा-आसखेड धरणही 30.85% भरलं आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. रोकल येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये इन्व्हेस्टिचर सेरेमनी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात विद्यार्थी परिषद स्थापन करण्यात आली. त्यासाठी विद्यार्थ्यांनी मतदान केलं. विद्यार्थ्यांना नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये शपथ देणं तसेच त्यांच्या कर्तृत्व आणि जबाबदाऱ्याचं पालन करण्याचं वचनही देणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शाळेने हा उपक्रम राबवला होता. खेड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल गुरव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी खेड पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी जीवन कोकणे आणि स्नेहल गुरव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेचे मुख्याध्यापक विशाल जाधव यांनी विद्यार्थ्यांना नवनिर्वाचित पदांसाठी शपथ दिली. उपमुख्याध्यापिका शीतल जयस्वाल यांनी आभार मानले. बेकायदेशीरपणे सुरा, लोखंडी गज आणि टामीजवळ बाळगल्याप्रकरणी म्हाळुंगे MIDC पोलिसांनी परप्रांतीय युवकाला बेड्या ठोकल्या आहे. रविवारी 21 जुलै रोजी रात्री 9:15च्या सुमारास ही कारवाई केली. भोलूकुमार राजबाली महातो, वय 20, राहणार म्हाळुंगे, मूळ बिहार याच्यावर पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक केली आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई शिवाजी दत्तात्रय लोखंडे यांनी फिर्याद दिली आहे. ELMS sport फाउंडेशनच्या वतीनं खेड आणि मावळ तालुक्यात फिजिकल एज्युकेशन टीचर वर्कशॉप हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात एकूण 35 शाळांमधील शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन विकास गोरे, ज्ञानवर्धिनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रमिला गोरे, खेड तालुका क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष नितीन वरकड, पुणे जिल्हा क्रीडा संघटनेचे अध्यक्ष रामदास रेटवडे यांच्या हस्ते पार पडला. या वर्कशॉपमध्ये मुलांचा सर्वांगीण विकास कसा करावा याचं ट्रेनिंग उपस्थित शिक्षकांना देण्यात आलं. बातमीपत्रात वेळ झाली इथं थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.